जुन्नर तालुक्यातील धोलवड येथे सर्पमित्र विजय वायाळ व मंदार अहिनवे धोलवड उंब्रज रस्त्यावरील शेवाळपाणी येथे नागरिकांची गर्दी पाहून चौकशी करण्यासाठी थांबले असता येथील गर्दी नागाला मारण्यासाठी जमा झालेली आहे हे कळल्यानंतर त्यांनी या नागाला पकडले व त्याला जीवदान दिले. पण या नागाला या नागरिकांकडून काठीचा मार लागल्याने नाग जखमी झाला होता. या नागाला सर्पमित्र वायाळ व अहिनवे योग्य वेळी पकडून प्राथमिक उपचार करून नागाला जीवदान दिले. त्यानंतर हे सर्पमित्र काय म्हणाले पाहूयात.
सर्पमित्र विजय वायाळ, ओतूर. अ, माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न चाळीस तेहतीस तीस. मी एका कॉलवर जात असताना उंब्रजला मध्यभागी सात आठ माणसं अ, काठ्या घेऊन हातात उभी होती साप मारण्यासाठी. त्यांच्या घरात एक नाग आलेला. नाग आलेला म्हणजे तिथं उंदरं असल्यामुळं तो नाग घरात आलेला आणि त्यांनी त्याला मारायचा प्रयत्न केला. तर मारताना त्याला एक इजाही झाली, पण आम्ही रस्त्याने चाललेलो, आम्ही पाहिलं ते वातावरण आणि आम्ही थांबलो आणि त्याला लगेच पकडण्यात आलं, मग पकडलं, रेस्क्यू केलं आणि त्याला वाचवलं. तर माझं एकच सांगणं आहे शेतकऱ्यांना की तो तुमचा मित्र आहे, त्याला मारायचा प्रयत्न करू नका. जवळपास भरपूर आपल्या जवळपास सर्पमित्र आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा. ते येतील, पाच ते दहा मिनिटात येतील आणि साप पकडून घेऊन जातील. ते तुम्हालाही वाचवतील आणि सापांनाही वाचवतील. जगा आणि जगू द्या, हा एक माझ्याकडून संदेश आहे. त्याला आता थोडीशी जखम आहे, त्याला थोडे प्राथमिक उपचार करून त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देणार आम्ही.
साप हा निसर्गाचा महत्त्वाचा घटक आहे आपल्या ह्याच्यात. आजच येताना आम्ही उतरून आलो, उतरून इकडे उंब्रजला येत होतं, तर मध्ये मध्ये इथे आपला शेवाळ पाण्याच्या अलीकडे रस्ता एक पंधरा वीस जण जमले होते काठी घेऊन. सहज उत्सुकता वाटली म्हणून थांबलो बघायला आम्ही. माझ्यावर माझे स सहकारी विजय वायाळ सर आणि मी होतो. तर उत्सुकतेपोटी आम्ही थांबलो, तर बघितलं तर पंधरा वीस जण एका नागाला मारायला. तर नाग, साप हे जे घटक आहेत हे आपल्या खूप निसर्गातले खूप महत्त्वाचे घटक आहेत. कुठलाही प्राणी, कुठलाही वन्य प्राणी घ्या किंवा कुठलाही प्राणी बळवून आपल्या घरात येत नाही. काहीतरी उद्देशाने किंवा काहीतरीच्या मागे. समजा हा जो नाग होता, तो नाग आम्ही बघितलं पहिल्यांदा गेलो ते बघितलं मोरीमध्ये बेडकं होतं, बेडकाच्या मागं आलता खायला, माणसाला नव्हतं इथं पोचवत. तरी पण आज कसं आलंय, दिसला की मारायचं ही प्रवृत्ती लई वाढली लोकांची. ही कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. लोकांना पण कळलं पाहिजे की याच्यापासून आपला काही धोका नाही किंवा नाही. साप किती महत्त्वाचा आहे हे लोकांना आज एवढे शेतकरी आहेत किंवा एवढे माणसं आहेत, सगळे म्हणतील मी खूप साप मारले, पण एकाने असं म्हणू नका की मी एवढे एवढे उंदीर मारले. अशी कुठली गोष्ट घडतच नाही आज.
News reporter Rahul Tambe, Shivner Prime, Otur.